नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. दसऱ्याच्या निमित्तानं कराड अर्बन बँकेच्या कराड आणि परिसरातील शाखांच्या वतीनं अर्थसहाय्य करण्यात आलेल्या विविध वाहनांचं वितरण बँकेच्या मुख्य कार्यालयात बँकेचे संचालक व अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलं. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर कराड अर्बन बँकेच्या कराड आणि परिसरातील शाखांच्या वतीने अर्थसहाय्य करण्यात आलेल्या विविध वाहनांचे वितरण कराड अर्बन बँकेच्या मुख्य कार्यालयात करण्यात आले. दसऱ्याच्या मुहूर्तावर कराड अर्बन बँकेने वाहन खरेदी करण्यासाठी एकूण पंधरा कोटी इतक्या रुपयांचे वितरण केले. यापैकी कराड विभागामध्ये बँकेच्या विविध शाखांमधून पाच कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले. कराड अर्बन बँकेच्या माध्यमातून अर्थसहाय्य करण्यात आलेल्या या वाहनांचे वितरण समीर जोशी, डॉक्टर अनिल लाहोटी, बँकेचे संचालक व बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय शिंगटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बँकेचे अधिकारी अतुल शिंदे, विजय पाटील यांच्यासह विविध अधिकारी, शाखाधिकारी तसेच मान्यवर व वाहन खरेदी केलेले बँकेचे ग्राहक उपस्थित होते. बँकेने ग्राहकांना घरगुती वाहन खरेदी करण्यासाठी केवळ साडेआठ टक्के व कमर्शियल वाहन खरेदीसाठी नऊ टक्के इतक्या आकर्षक व्याजदरात अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले. कराड अर्बन बँकेच्या वतीने नेहमीच ग्राहकांच्या गरजेनुसार माफक व्याजदरात विविध कर्ज योजना राबवण्यात येतात. या माध्यमातून अनेकांच्या स्वप्नांना बळ देण्याचे काम बँकेच्या वतीनं करण्यात येते.
आज कराड अर्बन बँकेसाठी अतिशय सोन्याचा दिन आहे. काल दसऱ्याच्या मुहूर्तावर कराड अर्बनच्या सर्व विभागातून पंधरा कोटीचं वाहन वितरण करण्यात आलं. आमच्या वाहन वितरणाचा दर हा स्पर्धात्मक दर आज मार्केटमध्ये आम्ही ठेवलाय. नऊ टक्के दराने आज आम्ही हे वाहन वितरण करतोय. कराड विभागातील पाच कोटी वाहनांचं वितरण आज संचालक मंडळाच्या सर्व सदस्यांच्या अ, तर्फे आणि आमच्या सर्व हितचिंतका हितचिंतकाच्या तर्फे करण्यात आलेलं आहे. नुकतेच तीस सप्टेंबर सहामाहीचा कालावधी बँकेच्या आर्थिक वर्षातला संपन्न झालेला आहे. परत एकदा बँकेने त्यांच्या नावाला साजेल असा झिरो एन पी ए साध्य केलेला आहे. चांगला नफा व चांगली उलाढाल, पाच हजार नऊशे कोटीची उलाढाल व्यवसाय झालेला आहे आणि दिवाळीपर्यंत आमचे सर्व आमची टीम, अर्बन कुटुंबची सर्व आमचे सर्व कर्मचारी, सर्व अधिकारी, ही टीम सहा हजार कोटीचा व्यवसाय पूर्ण करतील याबद्दल आम्हाला खात्री आहे. आज परत एकदा मी माझ्या बँकेच्या स- सान्निध्यातील सर्व ग्राहकांना विनंती करतो की नऊ टक्के वाहन दर अ, वाहनाचा जो कर्जाचा दर आहे तो अतिशय स्पर्धात्मक आहे स्पर्धात्मक आहे. प्रत्येकाने त्याचा फायदा घ्यावा. बँकेच्या वतीने मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.